चलो, thank you. लोकशाहीचा उत्सव म्हणून ज्या दिवसाला संबोधलं जातं तो आज मतदानाचा दिवस आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात, सातारा जिल्ह्यात आणि सातारा जावळी विधानसभामधल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करू इच्छितो की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. हे दिवस हा दुसऱ्या कुठल्या ह्याच्यावर वाया घालवू नका. अतिशय थोडा वेळ लागतो, पण त्या थोड्या वेळामध्ये आपण आपल्या शहर, जिल्हा आणि राज्याचं भवितव्य हे कुठल्या वाटचालीनं, कुठल्या दिशेनं जातं आहे हे आपण ठरवत असतो. त्यामुळं सर्वांनी मतदानाचा हक्क 100% बजवावा ही मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. आणि मला खात्री आहे की माझ्या सातारा जावळी मतदारसंघात सुद्धा मला भरभरून साथ माझ्या मतदार बंधू भगिनींची मिळेल आणि मोठं यश मला माझे मतदार बंधू भगिनी देतील याची 100% मला खात्री आहे.